एका काळी राज्यातील कणखर असा विरोधी पक्षनेता म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जात आहे असे धनंजय मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीला आज सध्या उतरती कळा का लागलेली आहे, ह्याचं कारण काय आहे? सध्या धनंजय मुंडे यांच्या डोक्यामध्ये राजकीय घडामोडीचा कशा पद्धतीने विचार चालू आहे ह्या विषयाची सविस्तर माहिती आपण या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, बीड जिल्ह्याचेच नव्हे तर संपूर्ण राज्याचे राजकारण ज्यांच्या भोवती हळूहळू फिरू लागत होते ते म्हणजे धनंजय मुंडे. सध्या धनंजय मुंडे पाहिलं तर राजकारणातून कोसे दूर जात असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण जर पाहिलं तर धनंजय मुंडे यांच्यावर झालेले आरोप, त्यामुळे धनंजय मुंडे हे राजकारणापासून दुरावले जात असल्याचं आपल्याला नेहमीच पाहण्यास मिळालेले आहे. बीड जिल्ह्यातील सहाही मतदारसंघामध्ये ज्यांना मानणारा खूप मोठ्या संख्येवर मतदार बंधू वर्ग होता ते धनंजय मुंडे नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर पाहिलं तर फक्त परळीपुरतेच मर्यादित राहिल्याचं आपल्याला दिसून आलेले आहे. तर कधी काळी थेट राजकारणापासून ते बाहेर गेल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर धनंजय मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीला उतरती कळा कशामुळे लागलेली आहे? जे धनंजय मुंडे आहेत की ज्यांच्या इशाऱ्यावर कुठल्या मतदारसंघामध्ये कुठला उमेदवार द्यायचा ते ठरवण्याची ताकद होती, तेच धनंजय मुंडे आज फक्त परळीपुरतेच मर्यादित राहिलेले आहेत. 2011मध्ये जर पाहिलं तर धनंजय मुंडे यांनी परळी येथील भाजपचे नगरसेवक फोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वस्व असलेले शरद पवार यांनी धनंजय मुंडे यांच्यावर विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी दिली आणि त्यानंतर आपल्या कणखर शैलीतून संपूर्ण राज्याला परिचित झाले धनंजय मुंडे. विरोधी पक्षनेत्याबरोबरच आपल्या शैलीतून अनेकांना गार करण्याचं काम धनंजय मुंडे यांनी केले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील एक कणखर नेतृत्व म्हणून ते उदयास आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. 2019च्या निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे परळीतून पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर त्यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून खूप मोठी पालकमंत्री पदाची जबाबदारी दिली आणि जबाबदारी दिल्याच्या नंतर बीडचे संपूर्ण राजकारण जे आहे ते धनंजय मुंडे यांच्या इशाऱ्यावर चालू लागलं. इतकंच नाही तर 2.5 वर्षाच्या काळानंतर धनंजय मुंडे अजित पवार गटासह महायुतीतील भाजप पक्षामध्ये गेल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले. त्यानंतर त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांच्याकडे कृषी मंत्री पदाची जबाबदारी दिली आणि धनंजय मुंडे यांचे अत्यंत विश्वासू असे असलेले वाल्मिक कराड हे सर्व कारभार जे आहे बीड जिल्ह्याचा ते सांभाळू लागले असल्याचं देखील बोललं जात होतं. इतकंच नाही तर परळी मतदारसंघामध्ये जनता दरबार जर भरला तर धनंजय मुंडेपेक्षा त्यांचे विश्वासू असलेले वाल्मिक कराड यांच्या जनता दरबाराला जनतेतून चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळायचा. इतकंच नाही तर वाल्मिक कराड जे आहेत ते अडीअडचणीच्या काळामध्ये सर्वसामान्य नागरिकांना धावून जात असल्याचं देखील बोललं जात होतं. तर एवढ्या गोष्टीपूर्वच मर्यादित राहिलं नव्हतं, तर धनंजय मुंडेकडे जे कृषी खातं होतं ते संपूर्ण कृषी खात्याचा कारभार जो आहे तो त्यांचे अत्यंत विश्वासू असलेले वाल्मिक कराडच चालवत असल्याचा आरोप देखील त्यांच्यावर झालेला आहे. ह्याच्या पलीकडे जाऊन जर सांगायचं झालं तर बीड जिल्ह्यामधील पोलीस असतील किंवा तहसील कार्यालय असतील, ह्या ठिकाणी कुठला अधिकारी ठेवायचा कुठला नाही ठेवायचा हे सर्व जो कारभार आहे तो धनंजय मुंडे न पाहता वाल्मिक कराडच पाहत असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. हो जी कारभार होता हे इथपर्यंत मर्यादित न राहता हा कारभारात खंडणीपर्यंत गेल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. धनंजय मुंडे यांच्या अत्यंत विश्वासू असलेले वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरूनच मस्साजोग येथील पवनचक्कीकडून 150 कोटीची खंडणी घेण्याचा आदेश देखील वाल्मिक कराड यांनी सांगितलं असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं होतं. परंतु ह्या खंडणीस विरोध करणाऱ्या सरपंचाची निर्घृणपणे हत्या केल्यामुळे मकोका अंतर्गत वाल्मिक कराडसह त्याचे काही साथीदार जे आहेत ते सध्या आपल्याला जेलमध्ये असल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं पाहिलं तर धनंजय मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीला उतरती कळा ह्या ठिकाणापासूनच लागल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. वाल्मिक कराड जो आहे तो धनंजय मुंडे यांचा अत्यंत विश्वासू माणूस होता. कुठलीही निवडणूक असली, कुठलाही कार्यक्रम असला तर अगदी व्यवस्थित त्याचं नियोजन करण्याचं काम, सर्व जबाबदारी जी आहे ती वाल्मिक कराडच सांभाळत होते. धनंजय मुंडे यांना कसलंच पाठीमागं बघण्याचं काम ते शिल्लक ठेवत नसल्यामुळे बीडचं संपूर्ण राजकारण जे आहे ते धनंजय मुंडे जरी सांभाळीत असले तरी मात्र त्याच्या पडद्यामागची भूमिका जी आहे ते वाल्मिक कराड सांभाळत असल्याचं आपल्याला ह्या हत्या प्रकरणाच्या नंतर समोर आल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. या हत्या प्रकरणानंतर ज्या गटामध्ये धनंजय मुंडे काम करत होते तेच गट म्हणजे अजित पवार गट. अजित पवार गटातूनच काही नेत्याकडून धनंजय मुंडे यांच्यावर ह्या हत्या प्रकरणाविषयी टीका करण्यात आली. इतकंच नाही तर महायुतीतील काही नेत्याकडून देखील धनंजय मुंडे यांच्यावर आकाचा आका असा उल्लेख करून देखील आरोप करण्यात आला. यावरही न थांबता धनंजय मुंडे यांचा शेवट जो कृषी मंत्रीचा जो पदभार आहे तो देखील काढून घेण्यासाठी या सर्व नेते मंडळींनी ताकद लावल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. ह्या हत्या प्रकरणाचा विषय सभागृहामध्ये ह्या तीनही बीड जिल्ह्यातील नेत्यांनी चांगलाच उचलल्यामुळे शेवटी धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देखील द्यावा लागला आणि खऱ्या अर्थानं धनंजय मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीला त्या ठिकाणापासूनच उतरती कळा लागली आणि धनंजय मुंडेवर थेट आरोप होत चालले. त्या आरोपामुळे धनंजय मुंडे काही काळ राजकारणापासून दूर गेल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. अजित पवार गटाचे स्टार प्रचारक आणि महत्त्वाचे नेते म्हणून धनंजय मुंडे यांच्याकडे पाहिलं जात होतं, परंतु या हत्या प्रकरणापासून धनंजय मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीला हळूहळू उतरती कळा लागल्याचं पाहण्यास मिळालं. इतकंच नाही तर महायुतीतील नेते असतील, याचबरोबर अजित पवार गटातील काही नेते असतील, ते नेते थेट धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करू लागले आहेत. त्यामुळे धनंजय मुंडे कुठंतरी सायलेंटच्या भूमिकेमध्ये येत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. अजित पवार गटाचे तीन जे नेते आहेत ते मतदारसंघामधून विजय झाले असले तरी मात्र खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर ह्या तिन्ही नेत्यामध्ये एकत्रपणा नसल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. ज्या धनंजय मुंडेने 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विजय करण्यासाठी जाहीर सभा घेतल्या आणि विजय झालेले उमेदवार आजही धनंजय मुंडे यांच्याविषयी कुचंबना करत असल्याचं आपल्याला नेहमीच पाहण्यास मिळालेलं आहे. ही गोष्ट इतक्यातच मर्यादित राहिली नसून थेट नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आमच्या मतदारसंघामध्ये धनंजय मुंडे यांना प्रचारासाठी पाठवू नका असं थेट आव्हानच अजितदादाकडे ह्या नेत्यांनी केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांचा अजित पवार गटातूनच खच्चीकरण होत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. हे जे खच्चीकरण आहे ते इथपर्यंतच न थांबता थेट आता जुळवाजुळवीपर्यंत थांबला गेला असून अजित पवार जे आहेत ते कदाचित धनंजय मुंडे यांना बीड जिल्ह्यामध्ये पर्याय म्हणून इतर नेत्याचा शोध घेत असून बीड मतदारसंघाचे आमदार असलेले संदीप क्षीरसागर यांच्याशी अजित पवार यांची चांगली जवळीक वाढल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर धनंजय मुंडे जे आहेत तर बीडमध्ये जो शब्द टाकला तो अंतिम शब्द असायचा, परंतु आज धनंजय मुंडे यांच्या शब्दाला कसलीच कवडीची किंमत मिळत नसल्यामुळे याचबरोबर माजलगाव मतदारसंघाचे आमदार असलेले प्रकाश सोळंकेसह आष्टी मतदारसंघाचे आमदार असलेले सुरेश धसासह इतर आमदाराकडून धनंजय मुंडे यांच्यावर झालेल्या आरोपामुळे धनंजय मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीला उतरती कळा मिळाली आहे. इतकंच नाही तर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर थेट मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडेवर असा गंभीर आरोप केला होता की मला जीवे मारण्याची सुपारी जी आहे ते धनंजय मुंडे यांनी दिली असल्याचं त्यांनी एका पत्रकार परिषद घेऊन हा आरोप धनंजय मुंडे यांच्यावर केला होता. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी देखील पत्रकार परिषद घेऊन आपणही कसलाच कुणाला सुपारी दिली नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं होतं. माझी नार्को टेस्ट करा, खऱ्याचं खरं आणि खोट्याचं खोटं होईल ह्याच शब्दाने पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांना राजकारणामध्ये घेरावा घातल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. त्यानंतर आपण नार्को टेस्ट करायला तयार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितल्यानंतर धनंजय मुंडे यांनी कुठंतरी एक पाऊल माघारी घेतल्याचं पाहण्यास मिळालं आणि त्यानंतर पुन्हा एकदा राजकीय डावपेचामध्ये धनंजय मुंडे जे आहेत ते पूर्णपणे अडकल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. राज्यामध्ये पाहिलं तर जातीय समीकरणावर सध्या निवडणुकीला सामोरे जात असून या जातीय समीकरणामुळे धनंजय मुंडे यांच्यामुळे कुठंतरी अजित पवार गटाला फटका बसू नये ह्या अनुषंगानेच तर नाही ना धनंजय मुंडे यांना राजकारणापासून दुरावलं जात असल्याचं पाहण्यास मिळत आहे. परंतु धनंजय मुंडे यांना राजकारणामध्ये पुन्हा भरारी देण्यासाठी पंकजा मुंडे जे आहेत त्या बळ देत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील माळीकोळी ह्या ठिकाणी स्वर्गीयवासी गोपीनाथराव मुंडे यांचा पुतळ्याच्या अनावरणाप्रसंगी बोलत असताना पंकजा मुंडे यांनी सांगितलं आहे की परळी आता धनुभाऊसाठी खुली केली आहे, मी माळी कोळी सांभाळते असं वक्तव्य केल्यानंतर पुन्हा एकदा राजकीय घडामोडीला वेग आला असून धनंजय मुंडे जे आहेत ते पंकजा मुंडे यांच्याबरोबर परळी येथील नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एकत्र येऊन ह्या निवडणुकीला सामोरे गेले आणि त्यामध्ये त्यांचा विजय झालेला आहे. येऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा मुंडे घराण्याची ताकद दाखवून द्यायची असेल तर दोघांनाही एकत्र येणं अत्यंत गरजेचं आहे. या अनुषंगानेच मंत्री पंकजा मुंडेंनी हे वक्तव्य केले असल्याची चर्चा आता बीड जिल्ह्यासह राज्यामध्ये होत आहे आणि धनंजय मुंडे यांना राजकीय कारकिर्दीमध्ये बळ देण्यासाठी पंकजा मुंडे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याचं काम करत असून आता धनंजय मुंडे हे लवकरच भाजपमध्ये या वक्तव्यामुळे प्रवेश तर करणार नाही ना अशी देखील चर्चा होत आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर ह्या सर्व घटनाक्रमामुळे धनंजय मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीला उतरती कळा लागल्या असल्याचं राजकीय जाणकार व्यक्तीकडून सांगण्यात येत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.